नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या टोमॅटोच्या प्लॉटला केरन तंत्रज्ञान साधारण 5-6 दिवसापूर्वी दिलं होतं. त्या प्लॉटला आपण व्हिजिट केली होती. त्या शेतकरी काकांना आपण एक ॲप्लिकेशन जमिनीतून दिलं आहे आणि फवारणीच्या माध्यमातून एक ॲप्लिकेशन दिलं आहे. साधारण 6 दिवसामध्ये त्यांना काय चेंजेस वाटतो त्याच्याबद्दल आपण चर्चा करू. नमस्कार काका.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
माझं नाव पंडित आनंदा सोनवणे, मांजरगाव, निफाड.
आपण केरन टेक्नॉलॉजी या टोमॅटोच्या पिकाला वापरली, तर साधारण 6 दिवसापूर्वी आणि आज आपण प्लॉटमध्ये आलो आहे, काय वाटतंय तुम्हाला?
हो. तर आम्हाला तर बराचसा बदल वाटतोय. आमची जी माणसं आहे टमाट्यात काम करणारे, ते म्हणतात आम्हाला खूप चांगलं वाटतंय बाबा, पहिल्यापेक्षा 5-6 दिवसात खूप फरक जाणवतोय असं.
बरं बरं. म्हणजे आपण जे <clears throat> technology वापरली, समजा जमिनीतून जे दिले त्याला तर अजून समजा काम करायला थोडा टाईम लागणार आहे. जे आपण फवारणीतून वापर केला आहे त्याच्यातून चांगल्या प्रकारे आपल्याला बदल दिसतोय, बरोबर?
हो हो हो, त्याचा रिझल्ट लगेच जाणवतोय आता.
ओके. तर मग तुम्ही समजा आता 6 दिवसात जो बदल अनुभवला आहे त्याच्याबद्दल तुम्ही 6 दिवसासाठी तरी समाधानी आहेत ना 6 दिवसामध्ये?
100% समाधानी, काहीच अडचण नाही. म्हणजे आमची माणसंच एवढे खुश आहे याच्यावर, हे वाट्यानं करणारे. ते म्हणते खूप फरक पडला आहे. म्हणजे मी काल आलो ना, ते कालच ते सांगत होते का आपल्या टमाट्यात खूप बदल झाला आहे बुवा.
हां,
मग कालही मी गारक्याला आलो, आजही तुमच्याबरोबर आलो. फरक 100% जाणवतो.
ओके, धन्यवाद.
ठीक.